राज्यातल्या लाखो माया ओलांडा मंत्री आमदाराच्या.
काय सांगाल, आज संघर्ष योद्धा दादाची सभा झाली आणि या ठिकाणाहून दादाच्या मुंबईच्या जी हाक दिली त्या ठिकाणी किती लोक जाणार आहेत?
आज जी मुंबई आरक्षणासाठी जी मुंबईला निघणारी जी आपण रॅली म्हणू त्याला, त्याच्यासाठी जी आढावा बैठक आज झाल्टा गावात घेण्यात आली. आता तुम्ही तर बघितलं, बैठकीला उत्तम प्रतिसाद होता आणि आम्ही गावातून कमीत कमी दोनशे ते अडीचशे च्या संख्येने आम्ही तिथे जाणार.
किती गाड्या असणार आहे साहेब आपल्या गावात?
गाड्या म्हणजे आम्ही आता छोट्या गाड्या न करता मोठ्या मोठ्या आयशरच चार ते पाच आयशर आम्ही करणार.
आणि नियोजन कसं आहे जाण्याचं, म्हणजे राहणं सोबतच खाणं वगैरे जेवण याचं काय?
हो हो आम्ही आमच्या ज्या रोजच्या वस्तू आहे, जेवणाचं असेल, सर्व आम्ही आमचं सोबतच घेऊन जाणार की आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही, प्रशासनालाही त्रास होणार नाही.
आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी व काही समस्यांसाठी लोक जात आहेत, याबद्दल काय सांगाल?
शांततेचं काय सांगा?
काय म्हणले
आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी व आपल्या समस्या घेऊन आपण जात आहे, याबद्दल काय सांगाल?
याबद्दल? आता दादा चांगलंच बोलले आणि आम्ही दादाच्याच मागं आहोत. दादा जे म्हणतील ती पूर्व दिशा, आणि ते काही त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी ते बोलले की मी घेतले असते तर कवाचा तुम्हाला सापडलं सुद्धा नसतो, आणि ते समाजासाठी एवढं करतायत तरी सर्व समाज त्यांच्या पाठीमागे असणार आहे.
तरी आता मुंबईला जो समजा आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचे किती दिवस रा-, राहील आंदोलन, का अनलिमिटेड टायमिंग आहे?
आता त्याचे पुढची रूपरेषा सरकारवर डिपेंड आहे. सरकारनं जर लवकर मान्य केलं, सरकारनं आज जर उद्या जरी मान्य केलं तरी तो दौरा रद्द होऊ शकतो, पण ते मान्य करण्यावर डिपेंड आहे.
कशी मागणी आहे? सरसकट आरक्षणाची मागणी आहे का आर्थिक निकषावर आहे?
आता ते दादांनी, ते आमच्यापेक्षा ते दादांनी सांगितलेलं आहे. आम्ही ते म्हणतील, आम्ही तुम्हाला पहिले सांगितले, ते म्हणतील ती पूर्व दिशा.
समाजाला काय संदेश देणार सर?
मी सर्वांना हेच संदेश देणार की आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी व्हा आणि आंदोलन आपल्याला शांततेने कुठल्याही प्रकारचा प्रशासनाला व इतर कोणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही ही आम्ही काळजी घेऊन मी जनतेला आव्हान करू इच्छितो.
आपलं नाव सांगा सर.
मी मुकुंद तुकाराम शिंदे, सरपंच झाल्टा.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी सुरेंद्र मुतराज शिंदे या झाल्टा गावचा रहिवासी. आज या ठिकाणी मराठ्यांचं काळीज माननीय मनोज जरांगे त्यांनी अठरा ऑगस्टला आम्हाला फोन केला की संभाजीनगर जिल्ह्याची आपल्या मराठा बांधवांची बैठक या ठिकाणी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झाल्टा गावामध्ये यायची. ज्या क्षणी हे मी ते ऐकलं त्यावेळेस मला आनंद हा माझ्या गगनाला मावत नव्हता त्यावेळी, कारण की आता आठ दिवस फक्त बाकी आहे. आज मुंबई दौऱ्याला जे आपण सर्व मराठा बांधव आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी मुंबईला आपण एकोणतीस ऑगस्टला जी दादांनी हाक दिली आहे आपण त्यासाठी जाणार आहोत. त्या आढावा बैठकीसाठी आज दादांनी या ठिकाणी एक आपल्या संभाजीनगर जिल्ह्याची आढावा बैठक घेतली होती. त्या बैठकीत आपण बघितलं एवढा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज या गावामध्ये आज मिळाला आहे. मला सांगताना आज आनंद होतोय की आमच्या गावामध्ये अब्दुलभाई असतील, दलित समाजाचे आपले अण्णा मगरे असतील, या दोन्ही तिन्ही समाजांनी आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला होता त्या त्यासाठी आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी अगदी तन मन धनाने यांनी सहकार्य केलं. स्वयंसेवक असतील, जेवणाची व्यवस्था असतील, पार्किंगची व्यवस्था असतील, कोणत्या ठिकाणी कमी पडणार नाही या अनुषंगाने सर्व समाज एकवटला. तसेच गावातील स्वयंसेवक आहे त्यांना मी दोन दिवसापासून बऱ्या प्रकारे सूचना दिल्या होत्या, त्या सूचना त्या ठिकाणी अगदी योग्य योग्य रीतीने पार पडल्या. अगदी दादाला आमच्या गावामध्ये यायला एवढ्या हजारोनी संख्येने या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी उपलब्ध उपस्थित होता, तरी सुद्धा दादाला फक्त केवळ केवळ पाचच मिनिटं अगदी स्टेजपर्यंत यायला लागल्या. अशा प्रकारे आम्ही या येणाऱ्या समाज बांधवांची अशी व्यवस्था केली होती.
सर, संभाजीनगर जिल्ह्यामधून तरी अंदाजे किती लोक जातील?
दादा, मी तुम्हाला या ठिकाणी आता आव्हान देतो की संभाजीनगर जिल्ह्यापासून आणि किमान आंतरवाली सराटीपर्यंत हा जो संभाजीनगर ते बीड जाणारा रस्ता आहे, हा रस्ता सराटीपासून पुढे जो त्यांचा मार्ग आहे त्या मार्गापर्यंत या मार्गावरती ट्रॅफिक एवढी जाम होणार आहे की प्रशासनाला हे फार सुद्धा अवघड जाणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येने अगदी बालगोपाळ असन, महिला असन, म्हणजे ज्येष्ठ नागरिक असन, त्यांनाही कळून चुकले. सरकारने आपल्याला मागच्या वेळेस अगदी पेढा दिला, हे सर्व समाज बांधवांना माहिती आहे. या अनुषंगाने की आता आरक्षण घेऊनच परत यायचंय आणि लाखोच्या संख्येने कसं समाज बांधव त्या ठिकाणी जाईल हे दादांनी आज अगदी कळकळीने अगदी त्यांच्या डोळ्याला अश्रू आले होते, अगदी त्यांचा कंठ दाटून आला होता की मी काय मागतोय, दोन रुपयाच्या तांदूळासाठी किंवा गव्हासाठी मी आरक्षण मागत नाहीये. मराठा समाजातील जे विद्यार्थी आहे अगदी अर्धा टक्का असतील किंवा दोन टक्का असतील, त्या टक्केवारीमुळे त्यांच्या शिक्षणावरती उद्या ज्या भविष्यात ज्या शासनाच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या आरक्षणामुळे या कुठेतरी आमचा मराठा समाज या ठिकाणी पाठीमागे राहत आहे. आणि हे सांगत असताना सर्व समाज या ठिकाणी दादांना म्हणून सर्व मराठा समाजांना आज मोठा भाऊ म्हणून या लढ्याला अगदी साथ देत आहे.
आणि महिलांचा सहभाग असणार आहे का?
नक्कीच या ह्या वेळेला महिलांचा अगदी उत्कृष्ट प्रते असा त्यांचा सहभाग असणार आहे. कारण की आज आपण बघितलं आमच्या झाल्टा गावामध्येच दादांनी आज हा कार्यक्रम जो घेतला आमच्या झाल्टा गावामध्ये, याचं सांगायचं कारणच आहे सर की महिला या कार्यक्रमाला उपस्थित कशा राहतील, कारण की आमच्या झाल्टा गावामध्ये अगदी फाट्यावरती दोन तीन लॉन आहे, अगदी जिजाऊ चौकामध्ये सुद्धा मोठं ग्राउंड आहे, भव्य दिव्य असं ग्राउंड आहे, पण त्या ग्राउंडवरती सभा न घेता दादांनी अगदी महिलांसाठी विशेष करून या ठिकाणी सभा घेतली. आपण बघितलं असेल की बहुसंख्यक महिला या ठिकाणी उपस्थित होतात आणि हे उपस्थित असताना बघितलं असताना की मी दोन्ही साईडला म्हणजे शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा असेल आणि आमचं ग्रामपंचायत कार्यालय त्या ठिकाणी आम्ही सीसीटीव्ही सुद्धा लावला होता. त्या ठिकाणी भरगच्च अशा जनतेने उभा राहून दादांचं हे भाषण या ठिकाणी ऐकले, हे मनोगत त्यांनी ऐकले.
अ, मराठा समाजाचे जे आमदार खासदार सध्या अ, सत्तेवर आहे त्यांचा सहभाग आहे का आंदोलनामध्ये?
हम्म बिलकुल यावेळेस त्यांचा जरी आज ते बोलून दाखवत नसतील पण त्यांची सुद्धा अगदी कळकळीची याची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आणि नाही, नक्कीच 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 त्यांचा सुद्धा या ह्या जी मुंबई दौऱ्याच्या ही जी आहे दौरा आहे पाटलांचा आरक्षणासाठी, त्या वेळेला आमदार असो खासदार असो, आपण बघितलं असेल परवाच परवा अगदी दुपारी न्यूज आली आहे, पंचवीस हजार गाड्या विधानसभेच्या आमदारांनी केल्या आहेत.
इच्छा आहे पण येतील का?
मग विचार करा, जर एक आमदार पंचवीस हजार गाड्या करतोय तर बाकीच्या आमदारांना या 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 शंकेची अगदी त्यांना जाणीव आहे की जर एक आमदार पंचवीस हजार गाड्या करतोय तर तो बाकीचे आमदार आहेत महाराष्ट्रामधील त्यांना हा आदर्श आहे त्यांचा की एक आमदार आपल्या महाराष्ट्रामधून किंबहुना आपल्या मराठवाड्यामधून पंचवीस हजार गाड्या घेऊन जातो, हे त्यांना सुद्धा हे अगदी आनंदाची क्षण आहे आणि ते स्वतः या लढ्यासाठी मुंबईला जाण्यासाठी ते सुद्धा या सहभाग घेतील.
अ, तर मीडियाच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान करताल मग?
अं,
त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकले नाही.
हा दादांचं आपण बघितलंय आव्हान आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने कोटीच्या संख्येने आपण मुंबईला जाणार आहेत. जाताना आपल्याकडनं कोणतेही गालबोट कोणतेही कृत्य अगर रस्त्याने जाताना त्यांनी झालं असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष कर-, करून आपल्याला सहज आपली मुंबई आपल्याला गाठायची आहे आणि ती गाठायची नाही, तिथून आरक्षण घेऊनच यायचंय. अगदी शांततेरीतीने आपल्याला जायचंय. अगदी आठ नाही पंधरा दिवस जर लागले तर दादा यावेळेस तिथं मागे हटणार नाहीये. खाण्याची व्यवस्था जी असेल दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या घरातून डाळ असन, पीठ असन, तेल असन, अंगावरचे कपडे असतील, अगदी झोपायची सुद्धा जी व्यवस्था असेल, भले तिथं आम्हाला जेवायला मिळून द्यायची, ज्या, ज्या मुंबईकरांनी या प्रशासनाला यावरून सांगतो मी की किमान आमची याची व्यवस्था करा प्रशासन.
खूप चांगल्या पद्धतीने समाजासाठी जे काय लढताय आणि मी मागासवर्गीय समाजातून येत असताना दादाचा लढा जेव्हा आम्ही बघतो तर आमच्याही मनातनं दादासाठी खरंच दादा आता ज्यावेळेस भाषण करतो तेव्हा आपण सगळे लोक होते, दादाचं भाषण आणि दादाची जी समाजाबद्दल तळमळ आहे, ज्या लढ्याबद्दल दादा आहे, मी स्वतः मला असं वाटतं की दादाच्या लढ्यात मी सोबत राहावं आणि मुंबईपर्यंत मी यावं. राहिला विषय खाण्यापिण्याचा, की दादा जर सतरा सतरा दिवस समाजासाठी उपा उपाशी राहू शकते तर साहेब मुंबईला जाताना खाण्याचा कोण विचार करणार? आपण काय घेऊन जाणार, कसे जाणार, पण आम्ही लोक जाणार, कारण आमचा आणि दादाचा लढा आम्हाला असा वेगळा वाटत नाही. दादाचा लढा तो आमचा आपला वाटतोय, कारण मी ज्या समाजात येतोय आम्ही ह्या गोष्टी पूर्वात बघत आलेलो आहे आणि वाईट वाटतंय महाराष्ट्रामध्ये मराठा समाजावर ही वेळ येते आणि सरकार, माझी विनंती आहे यांनी समजूनच घ्यायला पाहिजे आणि हा लढा कुठंतरी थांबला पाहिजे. जर त्यांच्या लक्षात येत नसेल, लोकशाही मार्गाने दादा जर हा लढा लढून काही चुकीचं मागत नसलं तर हा लढा माझ्या मते आणि हा शेवटचाच असला पाहिजे. त्यामुळं समाजाचा किंवा दादाचे हेळणं न करता माझी सरकारने हीच विनंती, हा लढा इथे थांबलाच पाहिजे.
दौरा होता. या दौऱ्याच्या अंतर्गत मराठामध्ये असणारं सळसळ रक्त जे आहे या बैठकीच्या अंतर्गत जागृत झालेलं आहे. तर या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी मिळालंच पाहिजे, हे त्यामागची खरी भूमिका आहे. आज जर बघितलं तर गोरगरीब घरातले असणारे किंवा शेतकरी कुटुंबातले असणारे जे काही मुलं आहेत, आज यांचं आत्महत्येचं असणारं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे, याला कारणीभूत जर काय असेल तर ते म्हणजे आरक्षण. आज जर विचार जर केला तर मराठ्याचे मुलं जे आहेत चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात, चांगल्या पद्धतीने मार्क्स त्या ठिकाणी प्राप्त करतात, परंतु या आरक्षणामुळे कुठेतरी मागं पडत चाललेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून निश्चितपणे दादांनी हा चालू केलेला लढा जो आहे तो या सगळ्या मराठ्यांनी शेवटपर्यंत नेणं हे आपलं कर्तव्य आहे. या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच येणाऱ्या एकोणतीस तारखेला आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार, आणि जाऊनच फक्त वापस नाही येणार, तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊन येणार. धन्यवाद.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय। नमो पार्वती पते।
व तसेच गावाचे सरपंच यांचे पण आभार. यांनी एवढा छान असा पुढाकार घेतला आणि या पुढाकाराने या ही सभा प्रचंड अशी सुंदर प्रकारे पार पडली, त्याबद्दल त्यांचे पण आभार, स्वयंसेवकाचे बी व सकल मराठा समाजाचे बी. धन्यवाद.
आरक्षण आमच्या हक्काचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.